नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
इंदिरानगर झोपडपट्टी काढण्यासाठी महानगरपालिकांचा गरिबांवर अन्याय. आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी सामाजिक गौरव पुरस्कृत स्वप्नील शिंदे यांनी जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगरमध्ये निवेदन सादर केले आहे. निवेदनात म्हटले आहे की अहमदनगर शहर परिसरात इंदिरानगर झोपडपट्टी येथील एकोणीसशे पंच्याहत्तर वर्षापासून लोकवस्ती आहे. यापूर्वीचे जिल्हाधिकारी साहेब यांनी झोपडपट्टी घोषित केली होती व या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना तुमचे घरे कधीही उठणार नाही असेही सांगितले होते. परंतु महानगरपालिकेचे अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारची सूचना न देता अचानकपणे अतिक्रमण काढण्याचे प्रयत्न केले आहेत. या प्रकारामुळे लोकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. तसेच त्यांना आम्ही सांगितले असता ते आम्हाला असे म्हणतात की तुम्हाला घर दिलेले आहेत. तसेच ज्यांना घरे दिलेली आहेत ते तेथे राहतात, परंतु त्यांच्या मुलाबाळांचा काय असे प्रश्न निर्माण झाले आहेत. तसेच तेथील घरांमध्ये जागा पुरत नाही. तसेच किरकोळ स्वरूपाच्या लोकांना घरे मिळालेली आहेत. बऱ्याच लोकांना घरे भेटलेलीही नाहीत. सुमारे चाळीस ते पन्नास वर्षापासून या ठिकाणी लोक कायमस्वरूपी राहत आहेत. तसेच त्यांचे सर्व रेशन कार्ड, कागदपत्र, ओळखपत्रांवर इथलाच पत्ता आहे. सर्व कागदपत्रे इथलीच आहेत. तसेच ते लोक पाणीपट्टी व घरपट्टी भरीत आहेत. तसेच त्यांच्याकडे पाणीपट्टी व घरपट्टी असताना देखील अतिक्रमण विभागाने कोणत्याही प्रकारे सूचना न देता प्रत्येकाच्या घरी जाऊन मापे घेतात. हा कोणता न्याय? नोटीस दिल्यानंतर आम्ही कायदेशीरपणे आमचे म्हणणे मांडू. तसेच पोलीस प्रशासनाची धमकी देऊन आम्हाला घरे उठवायचे नाहीत. येथील सर्व नागरिक हे गोरगरीब असून या ठिकाणी असणारी घरे आम्हाला उठवायचे नाहीत. तरी मेहरबान साहेबांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा असे या निवेदनात म्हटले आहे. यावेळी स्वप्नील शिंदे व इंदिरानगर येथील झोपडपट्टीमधील सर्व रहिवासी नागरिक भव्य संख्येने उपस्थित होते.
मी सामाजिक कार्यकर्ता स्वप्नील शिंदे, सामाजिक गौरव पुरस्कार पुरस्कृत, वॉर्ड क्रमांक अकरा येथील ना नागरिक. आज कोटी परिसरातील इंदिरानगर रोड, क्रांती चौक ते इंदिरानगर झोपडपट्टी या ठिकाणी अतिक्रमण काढायसाठी महानगरपालिकेवाले आले असता आम्ही त्यांना तीव्र विरोध केला. अतिक्रमणची कोणची अतिक्रमण तिथं पहिली गोष्ट नाही काय ना, अतिक्रमण काढायचा संबंध नाही आहे. आणि तुम्हाला जर कधी अतिक्रमण काढायची परमिशन कुणी दिली आणि जरी तुम्हाला अतिक्रमण काढायची परमिशन दिली तर महानगरपालिकेवाल्यांनी कोणत्याही प्रकारची नोटीस नाही देता डायरेक्ट घरात घुसून महिलांना नाही काय ना पोलीस प्रशासनाची धमकी देऊन डायरेक्ट अतिक्रमण महापालिके अतिक्रमण विभागवाले डायरेक्ट येऊन म्हणतात की तुम्ही नाही काय ना घरं काढून टाका. आम्ही घरं का काढायचे? आम्हाला कायदेशीर नोटीस दिली नाही. नोटीस दिली असती तर आम्ही आमचं म्हणणं कोर्टात मांडलं असतं. तिथून जो आदेश येईल तो आम्हाला मान्य आहे. पण तुम्ही जर कधी डायरेक्टली येऊन जर कधी सगळीच सगळेच ठिकाण जिथं अतिक्रमण नाही आहेत तिथलच्या पण सगळे जर कधी तुम्ही उठवणार असाल तर हे चुकीचं आहे. आम्हाला याचा न्याय पाहिजे. आणि सर्वात प्रथम म्हणजे गेल्या पन्नास वर्षापासून तिथं झोपडपट्टी स्थायित आहेत आणि घोषित आहेत, रहिवासी तिथं राहतात. आणि पूर्वी जे जिल्हाधिकारी साहेब होते त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की तुमची तुमची आता झोपडपट्टी घोषित झालेली आहे, तुमचं कोणत्याही प्रकारचे अतिक्रमण काढणार नाही किंवा तुमचे घरे उठवले जाणार नाही. आता हे तिथं येतात आणि डायरेक्ट म्हणतात की आम आम्हाला रस्ता करायचा आहे, तुमचे जेवढे पण घरे आहे सगळे काढा आणि तुमचे जे तुम तुम्हाला वारुळाचा मारुती किंवा काटवण खंडोबा इथं रस्ता दिलेला, इथं घरं दिलेले आहेत, तुम्ही तिथं जा आणि तिथं जाऊन नाही काय ना तुम्ही राहा. साहेब साहेबांना आम्ही आज कळकळून हात जोडून विनंती केली, साहेब लोकसंख्या पाहता आणि विशेष म्हणजे तिथं जे घरं आहेत सगळेच तिथं जे जे राहतात तिथं सगळ्यांनाच इकडं वारुळाचं मारुती किंवा काटवण खंडोबा इथं घरं भेटलेले नाही आहेत. आज जर कधी त्यांच्या आईबापांना ते घरं भेटलेले आहेत, आता त्यांचा संसार मोठा, त्यांच्या मुलां ते संसार करायला लागलेले आहेत, त्यांचे म त्यांचे मुलं मोठं झालेले असता आज त्यांच्या मुलांचे मुलं बाळ हे कुठं राहतील? तिथं व्यवस्थितपणे सुखसुविधा नाही. आम्हाला तिथं सुखसुविधा उपलब्ध करून द्यावी. मग तुम्ही नाही का ना तिकडं जाण्याचं नाही काय ना आमच्या पुढं नाही काय ना म्हणणं मांडवलं किंवा तुम्ही हट्ट करावा की तुम्ही तिकडं जा, पण तिकडंच व्यवस्थितपणे सुखसुविधा नाही ना आम्हाला तुम्ही म्हणता तिकडं जा, हा कोणचा नाही. आम्ही प्र मी आज प्रशासनाला ह्या ह्या सर्व नागरिकांना घेऊन मी प्रशासनाला विनंती करण्यासाठी आलो की साहेब आम्हाला न्याय द्यावा, आमच्यावर हा अन्याय कुठंतरी थांबावा अशी आम्ही साहेबांकडे विनंती केली. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला महत्त्वाची सांगायची म्हटल्यावर सर्वजणांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, जेवढे नॅशनॅलिटीचे जेवढे पण डॉक्युमेंट असतात ते सर्व इंदिरानगर झोपडपट्टीचे आहेत, तिकडचे कोणीही डॉक्युमेंट केलेले नाहीत. आणि तिकडं जर कधी सगळेजण तिकडं गेलेले नाहीत मग हे कोणत्या आधारे म्हणतात की तिकडं घरं दिलेले आहेत म्हणून? आम्हाला न्याय द्यावा. आम्हाला आमच्या इथलचे जे घरं आहेत ते उठवायचे नाहीत. तुम्हाला जर कधी घरं उठवायचं जर कधी तुम्ही प्रयत्न करत असाल तुम्ही आम्हाला कायदेशीरपणे नोटीस द्या, आम्ही आमची नोटीस कोर्टामध्ये मांडू. कोर्टातून जो आम्हाला आदेश येईल तो आम्ही मान्य करू. पण तुम्ही जर कधी डायरेक्ट येऊन जर कधी म्हणत राहिले दोन दिवसात चार दिवसात आम्ही नाही काय नाही येऊन तुमचे घरं पाडून टाकू, हा कोणचा नाही. तर मी प्रशासनाला विनंती केली, जर कधी परत जर कधी तिथं अतिक्रमण करण्यासाठी सगळेजण आले तर मी सगळ्या नागरिकांना घेऊन रस्ता रोको आंदोलन करणार आहे. आणि रस्ता रोको आंदोलन करून आम्ही सर्वजण प्रशासनाला इथं जाब मागायला येणार आहे की तुम्ही प्रशासनाने आमच्यावर जो अन्याय चालवलेला आहे ह्यो आम्ही थांबवा असं तुम्हाला विनंती करत असता तुम्ही काय हो थांबवत नाही. कधी चिरीमिरी घेऊन जर कधी तो प्रकार तिथं जर कधी करत असेल तर आम्ही त्यांना सोडणार नाही, आम्ही चपलांनी त्यांचे चोंड जडू.
नमस्कार, मी इंदिरानगर झोपडपट्टीची रहिवासी असून हे सगळ्या माझ्या बंधू भगिनी, भावंड, माझे लेकरं हे सगळे आम्ही आज जिल्हा परिषद म जिल्हा कार्यालयात आलेलो आहोत.
जिल्हाधिकारी कार्यालय
ह्या कारणास्तव की म्युनिसिपाल्टीचे जे साहेब लोक आहेत ते सगळेजण येऊन आम्हाला धमकी देऊन गेलेले आहेत की तुम्ही उद्याच्या उद्या घरं खाली करा किंवा आम्ही पोलीस लोक आणून तुमचे घरं खाली करू. यांनी माप घेऊन गेल्यानंतर आम्हाला कुठल्याही प्रकारची नोटीस दिलेली नाही आणि अचानक आम्हाला असं येऊन सांगितल्यानंतर आमची किती तारांबळ उडालेली आहे.
जबरदस्ती
आमच्यावर अशी जबरदस्ती यांनी करू नये. आज मी पन्नास वर्षापासून आम्ही इथं राहत आहोत, त्याच्यामुळे इंदिरानगर झोपडपट्टी ही घोषित झोपडपट्टी आहे हे आम्हाला लखीना साहेब होते त्यावेळेसच माहिती आहे.
इंदिरानगर
तेव्हापासून आम्ही इथे आणि आमच्याकडे सगळी कागदपत्र सुद्धा आहेत.
आमच्याकडे डॉक्युमेंट पण आहेत.
तरी आम्ही जी नोटीस दिलेली आहे, जे कागदपत्र इथे जमा केलेलं आहे, तरी साहेबांनी त्याचा विचार करून आम्हा गरिबांची स कैवार घेऊन आम्हाला योग्य ती न्याय द्यावा ही त्यांना नम्र विनंती आहे.
नमस्कार, मी ज जितेंद्र रमेश पाडळे, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी, कोठी स्टेशन रोड, अहमदनगर. यासाठी मी प्रशासनाला विनंती कर स्वप्नील शिंदे यांना घेऊन प्रशासनाला, कलेक्टर साहेबांना विनंती करण्यास आलो की काही एक दोन दिवसापासून आमच्या घरावर नगरपालिकेचे कर्मचारी येऊन अतिक्रमण हटाव मोहीम येऊन आमच्या घरं उठवण्याचा प्रयत्न करत आहेत. घरामध्ये पुरुष मंडळी वगैरे कुणी नसताना घरामध्ये घुसून त्यांनी मापं वगैरे नेलेले आहे. आमच्या मंडळ लेडीज मंडळीचा स्त्रियांना धक्काबुक्की करून ते आतमध्ये गेलेले आहेत. याबद्दल आम्ही त्यांचा धिक्कार करतो. त्यांची तक्रार कलेक्टर साहेबांना देऊन आलेलो आहोत. कारण माननीय एकोणीसशे पंच्याऐंशी सॉरी एकोणीसशे पंच्याहत्तर सालापासून आमची इंदिरानगर झोपडपट्टी ही घोषित झोपडपट्टी आहे. अनिल कुमार लखीना साहेब कलेक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कळमकर साहेब यांच्या यांच्या उपस्थितीत, आर वाय शिंदे यांच्या उपस्थितीत आमची न इंदिरानगर झोपडपट्टी ही घोषित केलेली होती. तसेच आम्हाला हे लोक अ, वारंवार रस्त्याच्या कामासाठी येऊन वारंवार त्रास देत आहेत. तरी आम्ही कलेक्टर साहेबांना यांच्याविरुद्ध तक्रार केली आहे. तरी सर्व नगरवासियांना माझी विनंती आहे की आम्हाला तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे आणि आमचे जे गोरगरिबांचे घरं आहेत हे उठू देऊ नयेत, कारण अ, या ठिकाणी अ, पोटं भरणारे हे फार अल्पशा पगारावर किंवा हातमजुरीवर कामं करतात. म्हणून आम्हाला कोणाचाही आधार नसताना श्री अ, स्वप्नील शिंदे दादा हे आमच्यासाठी धावून आलेत आणि त्यांच्या सहकार्यामार्फत आम्ही आज अ, आज दिनांक बावीस बावीस रोजी या ठिकाणी बावीस बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेले आहे.
बावीस एक दोन हजार पंचवीस.
धन्यवाद.